नमस्कार सर्वांना. आज आपण वर्ग सातवी डच्या वर्गामध्ये आहोत. कारणभोचा तास आहे आणि कारणभोच्या तासामध्ये आपण काहीतरी कृती करणार आहोत. बाहेर पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, आपण बाहेर जाऊ शकत नाही, कृती करू शकत नाही, मग वर्गातच काहीतरी खेळ आपल्याला घ्यायचा आहे. घ्यायचा सर्वांचा खेळ? तर या खेळामध्ये आपल्याला दोन गट आपण या ठिकाणी केलेले आहेत आणि समोरासमोर दोन्ही गटातील विद्यार्थिनी बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर पाण्याच्या बॉटल आहेत. आणि आता आपण तीन इंग्रजी शब्दांचा वापर करणार. तीन इंग्रजी शब्द आपण त्याची कृती काय होते ते पाहूयात. आपण तीन इंग्रजी शब्द या ठिकाणी बघूयात. पहिला शब्द आहे क्लॅप, टॅप, कॅच. हा हा खेळ असणार आहे आणि शेवटी जी विद्यार्थिनी आणि ज्या विद्यार्थिनीजवळ पाण्याची बॉटल असेल ती विद्यार्थिनी विजयी होईल. सुरू करायचा गेम? तयार आहात सर्वजणी? हातातल्या सगळ्या वस्तू काढून ठेवा. बॉटल मध्यस्थानी आल्या पाहिजे सगळ्या जणी आणि सगळ्यांना बॉटल घेता येईल अशा ठिकाणी असल्या पाहिजे. तयार आहेत का? बाकीच्या मुली ऑडियन्स तयार आहात? गेम सुरू करायचा आहे? ओके, चला आपण सुरू करूयात. क्लॅप, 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 कॅच. चला आता या खेळामध्ये राधिका आणि गौरी आउट झालेले आहेत, त्या दोघी जणी बाहेर होतील. चला छान खेळल्या, दोघींसाठी एकदा टाळ्या वाजवा. चला आता विद्यार्थिनी राहिलेले आहेत सहा आणि बॉटलही आहेत सहा. आता एक बॉटल आपण त्यातली कमी करायची. ग्रीन बॉटल कमी करा, ग्रीन बॉटल कमी करायची. आणि चला समोरासमोर बसा. समोर समोरासमोर बसल्या सर्वजणी. Clap, tap, clap, tap, clap, tap, clap, tap, clap, tap, catch. कुणाला बॉटल नाही मिळाली? वेदिका आउट झाली. वेदिकासाठी एकदा जोरदार टाळ्या. छान खेळली. चला आता राऊंड करून बसा. अलीकडे या. चला नेक्स्ट राऊंडला सुरू करूयात. आता विद्यार्थिनी आहेत पाच आणि बॉटल आहेत चार. सुरू करायचा? चला clap, tap, clap, clap, tap, clap, catch. कोण आउट झाला? चला तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता किती जणी उरल्या? चार. आणि आता बॉटल एक कमी करा. किती बॉटल आहे? सुरू करायचं आहे? चौघींसाठी जोरात टाळ्या वाजवा. सुरू करायचा? चला clap, clap, tap, tap, clap, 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 कॅच. हा, पल्लवी आउट झालेली आहे. पल्लवीसाठी जोरदार टाळ्या. दूर दूर बसा, दूर दूर बसा. आता तिघी जणी राहिलेले आहेत आणि बॉटल किती ठेवायच्या? दोन. ओके, चला आता दोन बॉटल उरलेल्या आहेत आणि आहेत किती? तिघी जणी. तयार? सरळ बसा. क्लॅप. कॅच. <laughs> कोण आउट झालं? गौरी. आता एक बॉटल आणि दोघी जणी. दूर दूर बसा. चला दूर बसा दोघी. सगळे चला सरळ बसा ताठ. तर दोघींनाही ऑल the best. दोघींसाठी जोरदार टाळ्या. Clap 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 tap tap catch. चला विद्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. झालेला आहे विद्या. विद्यासाठी जोरदार टाळ्या.
विद्यार्थ्यांची निर्णय क्षमता विकसित करण्यासाठी, त्यांची एकाग्रता वाढण्यासाठी आपण वर्गात अशा पद्धतीचे गेम घेऊ शकतो. तर मित्रांनो, आज मी हा वर्गात घेतलेला गेम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक जरूर करा, कसा वाटला कमेंटही करा. पुन्हा भेटूयात शाळेच्या नवीन यशदायी वाटचालीसह. तोपर्यंत धन्यवाद.